धरा.
कुठं
काय नका, आमच्या कारभारीन गावाला गेल्यापासून सगळ्या घरात पसारा करून टाकला असतो. काय कामाचा नाही गणपा बघ. अरे तो तो त्या दरवाजापाशी किती फूक पडायला का काय, तेवढं पुस पुस तेवढं पुस. येडा गणपा निवडला का, काय कामाचा नाही.
राम राम पाटील.
राम राम पाटील.
काय एवढं चिडलाय?
या या पिपाण्या, ये ये बाळा नारू.
काय रे देव पाटील,
नारू हा रोगाच नाव आहे.
अरे नारू लोकांना मी प्रेमानं म्हणतो तुला नारू.
बर बर बर, असं द्या, ठीक आहे, बसा.
बस.
पाटील, काय तुम्ही चालवले? अहो, सण आलाय उद्याच्याला, त्या पाटलांनी सगळी तयारी करून ठेवली राव. हा, त्यांच्या घरगाड्याने सगळं धुवून बिवून सगळे चकाचक करून ठेवले, तरी आपलं अजून कशातच काय नियोजन नाही.
तुम्ही काय करू नये मग का?
अहो, आम्ही त्यासाठी तर तुमची गाडी यासाठी चाललोय पाटील.
उद्या बेंदूर आपल्याला दणक्याबाज काढायचा बेंदूर.
अहो, त्यांच्या बाजूच बिंदूर काढू पाटील.
रुबाब फक्त सर्जेराव पाटलाचाच दिसला पाहिजे.
हा.
अरे ते मालक आहे का बघून ये तेवढा.
अहो पाटील, त्या पाटलांनी काय खरेदी केली तुम्ही बघितली का? जाऊन आतमध्ये बघा, त्यांनी किती खरेदी केली.
आपण काय करायला आलोय? चला आपण पण घ्या पाटील, चला.
चला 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 पाटील.
जर मग पाडापाडी क- फक्त करू नका.
अहो, बाळासाहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त आमची सोय लावा, तुमची सोय
पाडापाडी करू नका. हा.
बाळासाहेब चला तुम्ही.
आम्ही
बघू पैसे आत्ता चालेल. माल आणायचा आहे.
हा, उधार दिलंय.
तुला सांगितलं होतं ना उधार देऊ नको म्हणून.
ते भांडी नीट घास किंवा जरा दादा बंबलत होत.
अरे तुला काय अरे तुला काय काम आहे का नाही? इथं बसलाय नार्या बोंबलं ठिणतोय काम धंदा सोडून त्यांनी. हा.
आता भांडी घासायला शिक तू जरा आधी आहे.
अरे मी गाजती पण आपलं काम बघ.
बरं बरं चालतंय, बघतोच का.
हा.